नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
मला तर हे कपडे पण पाहिल्यासारखे वाटतात. अरे हा, आठवलं. एक दिवस भिकाजीरावांच्या बंगल्यात मी यांना शिरताना पाहिलंय.
आम्ही पाखंडी, आम्ही पाखंडी, घोर अपमान. भारताचा अंतिम संत भस्माजी महाराज पाखंडी, चोर, डाकू. मी या घरात एक क्षणी थांबू शकत नाही.
अरे चालू माणसा, जरा जरी हल्लास ना तर मी तुझी मुंडी मोडून टाकते.
बेटा
हा, तुझी ही हिंमत! अरे लष्करामध्ये फितुरीची सजा काय असते माहितीये का तुला?
काय झालं माहितीये का, मी माझ्या पहिल्या बायकोला कापली. नाही म्हणजे पहिल्या बायकोची साडी कापली आणि मग पॅन्ट शिवली.
तुम्ही जबरदस्त कारागीर आहात बुवा. कोणाला कापायचं असेल ना तर तुमचा गंडा बांधायला काय.
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, इंडियन आर्टची किंमत नाही रे. हे खरंय.
हे तुम्ही खरं बोललात देसाई. आम्ही लोकांनीच आमच्या लोकांची किंमत ओळखलेली नाही आहे. आता ते विवेकचंच उदाहरण घ्या. त्यानं पूर्ण इमानदारीनं तुमची फुकट सेवा केली होती, पण तुम्ही त्याला एखाद्या मेलेल्या झुरळासारखा बाजूला काढला.
अहो काय जावई बापू, काय सांगताय काय? तुमच्या सांगण्यावरूनच त्याला हाकललं ना मी.
असं का?
मग
मग तुमची अक्कल काय चरायला गेली होती काय?
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
महाराज,
बोल बेटा.
आपण अचानक असे हिमालयातून कसे आलात?
मी भोलेनाथ महाराजाला शोधायला इथं आलोय.
पण ते तर बरेच दिवसात इथे आलेले नाही आहेत.
कसा येणार? त्याला कळलं असणार की त्याचा मृत्यू त्याच्या मागे मागे येत आहे म्हणून.
आपण असं बोलताय?
हो, मी असं बोलतोय. जेव्हा मला भोलेनाथ दिसेल तेव्हा त्याचं मी भस्म करून टाकणार.
पण अशी काय काय चूक घडली त्यांच्याकडून?
काय चूक घडली? दिल्लीत जाऊन विचार त्यांनी किती नेत्यांना पंतप्रधानपदाची स्वप्न दाखवली.
काय म्हणताय?
मुंबईला जाऊन विचार त्यांनी किती घरं उद्ध्वस्त केली.
अशक्य.
पुण्यात जाऊन विचार त्यांचा पापाचा गडा किती भरला ते.
नाही नाही, माझा विश्वास बसत नाही.
<laughs> फसवला गेलेला माणूस नेहमी हेच बोलतो बेटा.
पण महाराज, मी कुठे फसलो?
तू फसवला गेलास बच्चा.
तो कसं काय?
भोलेनाथ महाराजांनी तुझा हात नाही बघितला?
होय,
हात बघून असं नाही सांगितलं की तुझं लक्ष्मी नावाच्या एखाद्या मुलीशी लग्न होणार आहे म्हणून?
हो.
तुझा विश्वास बसला म्हणजे तू फसवला गेलास बेटा.
म्हणजे मी लक्ष्मीशी लग्न नको करू?
अजिबात नाही.
डोक्यावरून ओझं उतरलं. आज शांत झोप येईल.
पण विवेकचं काय?
मजनू बेचारा गेला. काय माहिती कुठे भटकत असेल. मी त्याची आजच नोकरी घालवली.
मी आतमध्ये येऊ?
अरे चंचल, तू ये ये. काय काम काढलं?
मी हे सांगण्यासाठी आले की कराटेचे वर्ग आम्ही 1 तारखेला न सुरू करतात 2ला सुरू करू.
असं काही खास कारण?
त्याच दिवशी माझ्या सासरी मला जेवण्यासाठी जायचं आहे.
पण तू तर बालविधवा आहेस.
काही दिवसातच माझ्या भिकाजीरावांच्या मुलाशी लग्न होणार आहे.
असं होय? काय झालं महाराज? मलाही त्या मेजवानीचं आमंत्रण आहे, पण आता मी त्या मेजवानीला येणं अशक्य, कारण ह्या हिमालयातल्या बाबांनी माझे डोळे साफ उघडले.
महाराज हिमालयातून आले?
हो का? तुला शंका आहे?
हां, यांचा चेहरा पाहिल्यासारखा वाटतोय.
चंचल, महाराजांनी स्वप्नात दर्शन दिलं असेल.
मला तर हे कपडे पण पाहिल्यासारखे वाटतात. अरे हा, आठवलं. एक दिवस भिकाजीरावांच्या बंगल्यात मी यांना शिरताना पाहिलंय.
आम्ही पाखंडी, आम्ही पाखंडी, घोर अपमान! भारताचा अंतिम संत भस्माजी महाराज पाखंडी, चोर डाकू. मी या घरात एक क्षणी थांबू शकत नाही.
चालू माणसा, जरा जरी हल्लास ना तर मी तुझी मुंडी मोडून टाकेन.
बेटा,
हा, तुझी ही हिंमत? अरे लष्करामध्ये फितुरीची सजा काय असते माहितीये का तुला?
नाही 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 रावसाहेब, रावसाहेब काय नाही रावसाहेब, माझं म्हणणं तर ऐकून घ्या.
माझी बंदूक कुठे आहे?
रावसाहेब, रावसाहेब माझं म्हणणं ऐकून घ्या. चंचला,
हा, मला वाटतं मला कराटेचे दाखवलंच पाहिजे.
असं चंचला, आता माझं म्हणणं पूर्ण होतोपर्यंत तू अशीच मोर्चा सांभाळून उभे राहा. रावसाहेब, रावसाहेब, मरणाऱ्याला अंतिम इच्छा विचारतात, माझे दोन शब्द ऐकून घ्या.
You are right.
हा,
माझी
नाही नाही नाही
बंदूक हातात आली की तुझ्या शरीराची चाळण करून टाकेल.
नाही रावसाहेब, माझं म्हणणं ऐकून घ्या. रावसाहेब, चंचलाच्या म्हणण्याप्रमाणे हिने ह्याच कपड्यात आमच्या बंगल्यात कोणाला तरी शिरताना पाहिलं, करेक्ट? हा, आता मला सांगा, जो कोणी भोलेनाथ बनून तुमच्या घरी आला त्यांनी हेच कपडे घालून आला असणार है की नाही?
हा.
मग आमचे परमपूज्य पिताजी भिकाजी महाराज.
मग हे भोलेनाथ कोण?
पण त्यानं असं करण्याचं कारण काय?
सांगतो ना रावसाहेब, पैशाकडे पैसा जातो, बरोबर?
होय.
आता लक्ष्मीचं जर तुमच्याशी लग्न झालं असतं तर तुमच्या तिजोरीतून एक पाईपलाईन आमच्या तिजोरीपर्यंत फिट बसली असती. म्हणजे लक्ष्मीच्या लग्नामुळे तुमची तिजोरी हळूहळू खाली आणि आमची तिजोरी भरलेली, म्हणजे आमचा बाप डबल करोडपती.
बहादूर, म्हणजे भिकाजीराव डबल करोडपती.
होय सर.
हा.
होय.
रावसाहेब, एक विनंती आहे, आता हे रहस्य तुम्हाला कळलंय ना, हे तुमच्यापर्यंतच ठेवा, कोणाला सांगू नका.
बोल, काही कारण?
कारण म्हणजे आमच्या बापाचे दोन मोहरे अजून मारायचे.
म्हणजे भिकाजीराव तीन तीन चाली खेळतोय तर.
मग दुसरी चाल माझा बाप हिच्याशी खेळला होता.
माझ्याशी?
मग तुला माहित नाही? अगं माझ्या बापानी माझ्या लग्नाचा प्रस्ताव तुझ्या 1 लाखासाठी मांडला होता.
म्हणजे म्हणजे तू माझ्या 1 लाख रुपयेकडे बघून माझ्याशी लग्न करणार होतास?
नाही चंचला, तुला वाईट वाटेल पण मला तुझ्या 1 लाखातही इंटरेस्ट नाही आणि तुझ्याशी लग्न करण्यातही इंटरेस्ट नाही.
मग हे सगळं काय?
अगं माझा एक मित्र तुझ्यावर मनापासून प्रेम करतोय. तुझ्या प्रेमाने तो जवळजवळ वेडा झालाय. रोज 2 तास शीर्षासन करून उभा असतो.
बाबूराव?
करेक्ट.
पण मला काय माहित त्याचं माझ्यावर प्रेम आहे.
आता त्यांनी काय गावात बॅनर लावायचे का?
बघा बघा, तुमच्या दोघांपेक्षा माझी पॅन्ट बघा, तुम्हाला खाऊन टाकते.
माझी शॉर्ट इम्पोर्टेड आहे वाटलं.
आणि माझी मी मुंबईवरून विकत घेतली, जपानची आहे.
अ? अरे हम्म.
जपान तुमची आहे चड्डी? माझी काय झालं माहितीये का, मी माझ्या पहिल्या बायकोला कापली. नाही म्हणजे पहिल्या बायकोची साडी कापली आणि मग पॅन्ट शिवली.
I see. तुम्ही जबरदस्त कारागीर आहात बुवा. कोणाला कापायचं असेल ना तर तुमचा गंडा बांधायला लागायचा.
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, इंडियन आर्टची किंमत नाही रे. हे खरंय.
हे तुम्ही खरं बोललात देसाई. आम्ही लोकांनीच आमच्या लोकांची किंमत ओळखलेली नाही आहे. आता ते विवेकचंच उदाहरण घ्या. त्यानं पूर्ण इमानदारीनं तुमची फुकट सेवा केली होती, पण तुम्ही त्याला एखाद्या मेलेल्या झुरळासारखा बाजूला काढला.
अहो काय जावई बापू, काय सांगताय काय? तुमच्या सांगण्यावरूनच त्याला हाकललं ना मी.
असं का?
मग
मग तुमची अक्कल काय चरायला गेली होती काय?
बाबूराव, त्या चंचलेच्या प्रेमात तुम्ही आता कविता पण करायला लागलात काय?
मूर्ख आहेस. तुझ्या बापाने त्या बाजार तुम्हाला आणायच्या सामानाची यादी करायला सांगितली.
बाप आमचा सामानाची यादी सांगणार. <laughs>
हे पण मला एक सांग अभि, तू काल एवढा रावसाहेबांच्या घरी गेलास, कुठचा वाघ मारलास?
अरे वाघ नाही मारला, पण एका दगडात 2 पक्षी मात्र मारले.
हो चंचला तयार आहे,
हो, एका पायावर तयार आहे. कुठे झाले? विवेक कुठे गेलाय?
विवेक? अरे बाबा, काल त्याला मी खूप शोधलं. इतकंच काय, त्याच्या घराखाली मी रात्री 12 वाजेपर्यंत पहारा करत होतो.
हा कुठे गेला असेल रे?
अभि, त्याने आत्महत्या तर केली नसेल ना?
अरे आत्महत्या करायला सुद्धा लायकी लागते, तसं नाही करणार तू.
मग ठीक आहे.
आता मोकळ्या हवेवर आल्यावर जरा बरं वाटतंय ना?
बरोबर.
अगं असं काय करतोय तो?
हं?
बघ बरं, तो बघ तिथे झाडाजवळ.
कोण ग? अगं मला वाटतं मी ओळखते त्याला.
हो
हो
जा, जाऊन बघ जा.
बघते. एक्सक्यूज मी, तुम्हाला काही होतंय का? बरं वाटत नाही तुम्हाला?
नाही, नाही, हे मला मला बरं वाटतंय. मला तसं काही होत नाहीये. नाही, पण मी
कुठे राहता तुम्ही?
हा राहता, हे काय इथे राहतो. माझं काय, मी लहान घरात राहत नाही, मला मोठी घरं लागतात. रात्री इथे, दिवसा इथे. आयुष्य काय आहे माहित, माझं बेलवलकरांसारखं झालंय. अरे मला घर देता का कोणी घर?
चला आमच्या घरी चला.
नको, तुमचं घर कशाला देताय?
<laughs> तसं नव्हतं म्हणायचं मला, म्हणजे आमच्या घरी चला, जरा कॉफी प्या, बरं वाटेल तुम्हाला,
हा नाही, मला आता तसं आता बरं वाटतंय, पण कॉफी पेरल्यावर जरा
जास्त बरं वाटेल.
हा हा हो.
<laughs> चला ना, ती बघा माझी आई आहे तिकडे,
कुठे? हा बरं,
मी तुमची ओळख करून देते, या ना,
हा.
<laughs> या.
हे Bhikaji Rao Crorepati.